पणुंद्रेच्या चिखलगुट्टा शर्यतीत उत्तम पाटील यांची बैलजोडी प्रथम. चिखलातील थरार, रेडा जोडीत राजाराम पाटील ठरले विजेते. पणुंद्रे तालुका शाहूवाडी येथील सतीमाता तरुण मंडळ जाधववाडी ग्रामपंचायत आणि रवींद्र जाधव यांनी आयोजित केलेल्या पारंपरिक चिखलगुट्टा शर्यत स्पर्धेला बैल आणि रेडा जोड्यांचा उदंड प्रतिसाद. चिखलाच्या या थरारक लढतीत करंजफेन येथील उत्तम पाटील यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांक पटकावून लक्ष वेधलं, तर रेडा जोडीच्या स्पर्धेत जाधववाडीच्या राजाराम पाटील यांची जोडी विजेती ठरली. या रोमांचक स्पर्धेचे उद्घाटन भाजप नेते आबासाहेब पाटील आणि सुभेदार मेजर सुनील पाटील यांच्या हस्ते झाले. स्पर्धेत 15 बैल 13 रेडा जोड्या अशा एकूण 28 जोड्यांनी या चिखलातील लढ्यात सहभाग घेतला. पणुंद्रे गावातील भारतीय सैन्य दलात सेवा बजावत असलेल्या जवानांनी या स्पर्धेसाठी देणगी देऊन सहभाग घेतला. बैलजोडी शर्यतीत प्रथम उत्तम पाटील करंजफेन, द्वितीय राजाराम पाटील शिराळे, तृतीय धोंडीबा पाटील आरुळ, चतुर्थ स्वप्नील शिंदे आंबेवाडी, पाचवा अमित पाटील आरुळ. तर रेड्याजोडी स्पर्धेत राजाराम पाटील जाधववाडी प्रथम, द्वितीय रोहित सावंत पाली, तृतीय सुरेश काटकर भुदरगड, चतुर्थ विरोबा प्रसन्न परळी निनाई, पाचवा धोंडीबा पाटील करंजफेन. विजेत्या पहिल्या 5 क्रमांकांना रोख रक्कम आणि मानाची ढाल देऊन गौरवण्यात आले. बक्षीस वितरण प्रसंगी आबासाहेब पाटील, आयोजक रवींद्र जाधव, पहलवान प्रकाश काळे, शिवाजी पवार, सुभेदार सुनील पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्पर्धा यशस्वीतेसाठी लखन गुरव, मनोहर जाधव, सुनील पाटील, राजू लोखंडे, गणेश काळे, संदीप पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. स्पर्धेचे धावते समालोचन पहलवान दत्ता वारकरी यांनी केले, तर घड्याळ पंच म्हणून डॉक्टर सुनील पाटील यांनी काम पाहिले. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.